नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. मी प्राध्यापक विनोद सुर्वे. शब्दांच्या जातीमध्ये जेव्हा आपण नाम अभ्यासतो त्या नामाचे तीन प्रकार आहेत, ते म्हणजे सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. त्यामध्ये जर आपण सामान्य नाम पाहायला लागलो तर या ठिकाणी सामान्य नाम ही कशी असतात, तर ती पहिल्यांदा लक्षात ठेवा, ती जातीवाचक असतात. कशी असतात? जातीवाचक असतात. जातीवाचक म्हणजे ती त्या ठिकाणी वस्तू, पदार्थ, प्राणीला समान जर गुणधर्म असेल तो समान गुणधर्म ज्या ज्या ठिकाणी येतो त्याला आपण जातीवाचक असं म्हणतो. म्हणून सामान्य नाम ही जातीवाचक असतात. कशी असतात? जातीवाचक असतात. तर इथे आपण म्हणूया की समान गुणधर्मामुळे वस्तू, पदार्थ, प्राणी यांना दिलेलं जे सर्वसामान्य नाव असते त्यालाच म्हटलं जातं सामान्य नाम. सर्वसामान्य नाम म्हणजेच हे लक्षात ठेवायचे की ती कशी असतात? जातीवाचक असतात. आणि जातीवाचक पाहण्यासाठी इथे आपण सरळ सरळ पाहूया की उदाहरण त्याची घेत असताना इथं जर मी म्हटलं खुर्ची, त्यानंतर मी म्हटलं पुस्तक, त्यानंतर मी असं म्हटलं घर, त्यानंतर मी असं म्हटलं इथे नदी, त्यानंतर मी इथं असं म्हटलं जसं लेखणी, त्यानंतर मी असं म्हटलं या ठिकाणी जसं की ज्याला आपण मेज म्हणतो. ओके, बघा समजून घेऊया, समजण्यासाठी फार महत्वाचं आहे. आणि एक आपण घेऊया मुलगा. लक्षात घ्या, खुर्ची, पुस्तक, घर, नदी, लेखणी, मेज आणि मुलगा याच्यामध्ये आपल्याला जातीवाचक हा जर गुणधर्म दिसत असेल तो गुणधर्म समान आहे. कसा आहे? समान गुणधर्म. ज्या ज्या वेळेस समान गुणधर्म एखाद्या वस्तूच्या, पदार्थाच्या किंवा प्राण्याच्या ठिकाणी आलेला असतो त्याला या ठिकाणी सामान्य नाम असे म्हणायचे असते. सामान्य नाम म्हणण्यासाठी समान गुणधर्म हा फार महत्वाचा असतो. म्हणून या ठिकाणी आपण म्हणूया खुर्ची. खुर्ची म्हणल्याच्या नंतर जर समजा एखाद्या कार्यालयामध्ये बसण्यासाठी खुर्ची असेल तर घरी आल्याच्या नंतर पाहुण्याला सुद्धा आपण जर खुर्चीवर बसवायचं असेल तर त्याला तोच शब्द वापरतो, म्हणजेच त्याचा समान गुणधर्म आहे. नंतर पुस्तक, एखाद्या लेखकानं लिहिलं म्हणून तो म्हणतो माझे दोन पुस्तक आले, चार पुस्तक आले, आणि आपणही लिहायला घेतल्याच्या नंतर तो म्हणतो की आपलं मला एक यांचं यांचं असं असं पुस्तक पाहिजे, म्हणजे समान गुणधर्म आहे. नंतर घर आहे, चार भिंती उभा दरवाजा म्हणजे घर. पण घर ज्याला म्हणतो आपण त्याच्या घरामध्ये असलेले आपण पाहतोय की चार लोक राहणारे, उठणारे, बसणारे, फिरणारे आपल्याला दिसायला लागतात. नुसतं घर असावे घरासारखे, नसाव्या नुसत्याच भिंती. घरामध्ये पाहिले आपल्याला आदळ आपट, त्याच्याशिवाय घर होऊ शकत नाही. आणि ती घर आपल्याला पाहतो म्हणून ती म्हणतो समान गुणधर्म. नंतर आहे नदी. नदी म्हणजे एखाद्या गोष्टीला जर नदीपेक्षा लहान पात्र असेल, पाणी कमी असेल, त्यातला वाहतणारा भाग नसेल, एकाच ठिकाणी तुंबलेला असेल तर त्याला मित्र आपण ओढा, तळ अशा प्रकारचे शब्द प्रयोग करतो. पण नदी म्हणजे काय तर आपल्याला माहिती आहे, इथून तर बऱ्याच दूर जाणारी अंतरावर त्याचं पात्र छोटं का असेना, परंतु ते जर भरपूर अंतरावर जात असेल तर त्याला आपण नदी म्हणतो. पण कमी अंतरावर जात असेल त्याला ओढा सुद्धा म्हणतो. त्याच्यापेक्षा कमी असेल शेताला बांधाला दिलेला त्याला आपण नाला असं म्हणतो. म्हणजेच नदीचा हा गुणधर्म इथं समान आपल्याला ज्या ज्या ठिकाणी दर्शवतो तेव्हा त्याला आपण नदी म्हणतो. जसे की गोदावरी असेल, तापी असेल. पण हे नाव तापी गोदावरी घेतले ते विशेष दर्शवतात, ते विशेष नाम असतील. परंतु नदी जेव्हा म्हणतो ते सामान्य नाम असतील. नंतर इथं लेखणी आहे. लेखणी म्हणल्याच्या नंतर तो सामान्य गुणधर्म दर्शवतो. आपण दुकानामध्ये गेल्याच्या नंतर मला लेखणी पाहिजे म्हणजेच तो समान गुणधर्म आहे. नंतर मेज म्हणजे टेबल, ज्याला आपण मेज असं म्हणतो. मेज म्हणजे टेबल. टेबलवर जेवण करा म्हणजे आपण खुर्चीवर बसतो आणि टेबलावर ताट ठेवून जेवतो, त्याला टेबल म्हटलं जातं. बाहेर जेवायला गेले तिथे सुद्धा टेबल असतात, म्हणजे त्याला आपण मेजच म्हणतो. तो समान गुणधर्म आहे. आणि मुलगा, लक्षात घ्या, आई वडिलांच्या समोर तुम्ही कितीही मोठे झाले तरी ते म्हणतात हा आमचा मुलगा आहे, हा गुणधर्म आहे. तुम्ही लहान होते तरी मुलगाच होते, मोठे होते तरी मुलगाच होते. तुम्हीच म्हणत नाही तर प्रत्येक घरामध्ये आई वडील आपल्या मुलांसाठी मुलगा हा शब्द प्रयोग करतात, म्हणजे तो त्याचा समान गुणधर्म आहे. म्हणून अशा नामाला आपण सामान्य नाम असे म्हणतो. सामान्य नामाचे सुद्धा दोन प्रकार पडतात. त्या प्रकारामध्ये पहिला प्रकार असा आहे मित्रो की त्याला आपण म्हणतो समूह वाचक नाम किंवा समुदाय वाचक. आणि दुसरा जो आहे तो आहे या ठिकाणी पदार्थवाचक, पदार्थवाचक नाम. बघा, समूहवाचक आणि पदार्थवाचक हे दोन सामान्य नामाचे प्रकार पडतात, ते पण आपल्याला शिकायचे आहे आणि ते सविस्तर शिकण्यासाठी आपल्याला व्हिडिओ सुद्धा पूर्ण पाहणं गरजेचं आहे.